आई, आई, मी शाळेत चालली आहे. मला शाळेत जायला खूप आवडतं. तिकडे नवनवीन कविता शिकायला मला खूप मज्जा येते. पण आमच्या घरातल्या आजी आणि आत्याला मी शिकलेलं काही आवडत नाही. पण बाबांनी त्यांचं ऐकलंच नाही, मला शाळेत घातलंच. आई, आई, अगं मी शाळेत चालली आहे.
पोरी, घेतलंस ना सगळं नीट?
होय.
जपून जा हो.
होय.
चल, घोडागाडी आली असेल, जपून जा. किती खुश आहे बाहुली. बाहुली, तिचं खरं नाव काशी, पण आम्ही लाडानी बाहुलीच म्हणतो तिला. पुण्यात सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठी शाळा काढली. माझे पती विश्राम घोले डॉक्टर आहे, त्यांनी तिला त्या शाळेत टाकली आहे. घरच्यांचा विरोध पत्करून हो.
अगो, हे काय ऐकते मी?
काय झालं?
पोरीला घातलं शाळेत? अगं वा- वाळीत टाकतील आपल्याला सगळे, बहिष्कार टाकतील आपल्यावर.
बहिष्कार?
मग?
बापरे!
आणि तुला माहितीये, शिकलेल्या पोरीनी जर अन्न रांधलं तर त्याच्या आया होतात म्हणे, आया.
बाई बाई बाई, काय सांगताय काय?
आणि ते अन्न जर तिच्या पतीनं खाल्लं तर झालीच ती मुलगी विधवा.
देवा!
हो.
माई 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 माई, अगं ऐकलंस का बाहेर लोक काय काय बोलतायत?
सांगते तुला, ऐक. काय झालं? काय?
अगं बाहेर बायका म्हणत होत्या यांच्या घरावर बहिष्कार टाका म्हणे.
हा?
बहिष्कार? नाही नाही बाई.
अरे देवा, बहिष्कार!
कसं होईल ग आता? अगं माझ्या सासरचे लोक हाकलून लावतील ग मला. काय करायचं म्हणते मी आता?
या बहिष्काराच्या नामुष्कीतनं आपल्याला काहीतरी याच्यातनं बाहेर पडायचा मार्ग आपल्यालाच सोडायला पाहिजे.
अगं पण काय करायचं काय?
सांगते सांगते.
मला तर बाई काही सुचत नाहीये ग.
आता हा तर काही ऐकणार नाही, पोरीचं नाव काही शाळेतून काढून घेणार नाही. आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे.
अगं पण काय करायचं?
सांगते ऐक.
अगं काय बोल काहीतरी. अगं काय सांगतेस?
कळलं?
करते आता,
मी सांगते तसं कर जा.
असंच करते.
लगेच जा, आधी येईल ती पोरगी.
आजी, मी शाळेत ना आले.
आलीस का ग बाय?
हो आजी.
दमली असशील ना?
हो.
भूक लागली आहे?
हो आजी, खूप भूक लागली आहे.
तुझ्यासाठी ना छान छान लाडू बनवलाय आत्यानी.
मला दे ना खायला.
हो सांगते. अहो आत्याबाई, आणा लाडू.
आणते हा.
घे बाहुली, तुझ्यासाठी छान लाडू आणलाय, अगदी साजूक तुपातलाय.
तुला आवडेल बघ.
हा, अजून हवा असेल तर माग बर का.
हो.
आत्या, लाडू खूप मस्त झालाय.
खा हो.
आई, आई, माझ्या पोटात खूप दुखतंय.
जरा.
आई, आई, अगं इकडे ये ना.
काय झालं बाहुली?
आई, माझ्या पोटात खूप दुखतंय.
अगो बाई, चल आज चल.
आई, आई.
बाहुली, बाहुली,
तुला उपाय लागू पडलेला दिसतोय.
का नाही पडणार? काचा अगदी कुटून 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 घातल्या होत्या.
माझी बाहुली. वडील डॉक्टर असून सुद्धा नाही वाचवू शकले हो तिला. का मुलींनी शिकायचंच नाही का मुळी? त्यांना अधिकारच नाही का शिकण्याचा अजिबात? माझी बाहुली, माझी बाहुली.
विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यातली ही कथा.
हा.
तुम्हाला घोले रोड माहितीच असेल पुण्यातला. डॉक्टर विश्राम घोले म्हणजे बाहुलीच्या वडिलांच्या नावाने तो आहे. शुक्रवार पेठेत त्यांनी एक हौद सुद्धा बांधलाय. तो बाहुलीचा हौद म्हणून ओळखला जातो. स्त्री शिक्षणाचा हा पहिला ज्ञात बळी.
हम्म. आता तुम्ही म्हणणार की बाईच बाईची शत्रू आहे, घरातल्या बायकांनीच तिला मारलं. पण त्या बायांची मानसिकता ज्यामुळे घडली ना, ती मानसिकता पुरुषांची आहे. पुरुषांचं दबाव तंत्र बघा. बहिष्कार टाकू म्हटल्यावर त्या घाबरल्या. बहिष्कार टाकणार म्हटल्यावर त्यांना काय करावं ते सुचेना, म्हणून त्या मुलीचा जीव घेतला आणि दहशत पसरवली. आता बघा, शेजारच्या घरातली एखादी मुलगी अशी जर का गेली तर कुणाची हिंमत होईल मुलींना शाळेत पाठवायची? तर मुलींना शिकू द्यायचं नव्हतं म्हणून हे सगळं केलं. आणि ती मानसिकता बाईची नव्हती, ती पुरुषाचीच होती. आणि ही गोष्ट काही फार जुनी नाही, अठराशे अठ्ठेचाळीस म्हणजे बघा पावणे दोनशे वर्ष झाली ती परिस्थिती होती. पण आज गंमत अशी आहे की शुक्रवार पेठेत राहणाऱ्या माणसांना पण माहीत नसतं की त्या बाहुलीचा हौद आहे. याचं कारण विचार करून अशा गोष्टी दडपण्यात येतात. बापरे, चलाखी या सगळ्या मागे.